नमस्कार शेतकरी बांधवनं शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातम्या आता शुक्रवारपासून जे काही रखडलेला खरीप विमा होता ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप जे सुरू झालेले आहेत त्यानंतर पीक विमा तुम्हाला किती मिळालेला आहे ते कशा प्रकारे चेक करायचं आहे व पीक विम्याचे जे काही अमाऊंट तुम्हाला किती मिळालेले आहे कोणत्या पिकासाठी किती तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत तर संपूर्ण माहिती आजच्या मा व्हिडिओमध्ये पाहणार आहे तर व्हिडिओला स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलची लिंक लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल तर इथून तुम्ही तुमचं जे काही अप्लिकेशन नंबर टाकून इथून स्टेटस चेक करायचं आहे तो बरेच शेतकऱ्यांना जे काही विमा मिळालेला आहे तुम्हाला मिळाला की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे सर्वात पहिले इथं कट करायचं आहे त्यानंतर इथं तुम्हाला लवकर येत आहे म्हणजेच इथं तुम्हाला अर्जदा शेतकऱ्यांचा अर्ज यावरती ज्या क्लिक करायचं आहे पहिले जर टॅब दिसेल ते यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे तर आपण यावरती क्लिक करून घेऊया क्लिक केल्यानंतर इथं लॉग इन फॉर फार्मर यावरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे तर इथं तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही चेक करत आहात त्यांचा मोबाईल नंबर जे की पावतीवरचा ते तुम्हाला इथं टाकायचं आहे त्यानंतर खाली जे काही कॅपच्या कोड येईल ते कॅपचा कोड तुम्हाला इथं टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे त्यानंतर तुमच्याकडे जर मोबाईल नंबर रजिस्टर्ड नसेल तर तुम्ही खालूनसुद्धा चेक करू शकता तर आपण पुन्हा त्यावरती जाऊन फॉर्मर लॉग इनवरती क्लिक करून ज्या कोणाचं करत आहात त्यांचा मोबाईल नंबर तिथं टाकायचा आहे तर मी माझा जो काही मोबाईल नंबर आहे ते इथं टाकणार आहे तर इथे मी माझा मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर इथं एक कॅपचा येईल कॅपच्या इथं फिलअप करून घ्या त्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे तर माझ्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल तर इथं थोडा ओ टी पीला टाईमसुद्धा लागू शकतो त्यानंतर इथं एक मिनटाच्या तुम्हाला ओ टी ता पी इथं टाकायचं आहे किंवा रिसेंट ओ टी पीसुद्धा तुम्ही इथून करू शकता तर आपल्याला ओ टी पी आलेला आहे तर आपण इथून ओ टी पी टाकून सबमिटवरती क्लिक करणार आहे तर इथं तुम्ही तुमचा जर मोबाईल नंबर चुकीचा असेल तर ओ टी पी इथं घेणार नाही तर तुम्ही जे आहे ओ टी पी टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला रेटमध्ये दिसत असेल ते तुम्हाला रेटच्या खाली तुम्हाला संख्या दिसत असेल तीन ना हजार नऊशे छत्तीस रुपये जे की मला विमा मिळालेला आहे तर इथं इयरसुद्धा बघू शकता दोन हजार तेवीस त्यानंतर सेशन जे काही खरीब आहे तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे त्यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे तिथं चेक करू शकता व तुम्हाला जर मिळालेला नसेल तर इथं जे आहे तुम्हाला जे काही रेटच्या खाली झिरो झिरो दिसेल म्हणजे तुम्हाला क्लेम म्हणजे तुमचा क्लेम झालेला नाही तर पेमेंट बाकी आहे तर तुम्हाला मिळालेला जर पीक विमा जर मिळालेला असेल तर तुमचं जे काही अमाऊंट आहे अमाऊंट इथं दिसेल जर तुम्हाला अमाऊंट मिळालेलं नसेल तर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल त्यानंतर कोणत्या बँकेमध्ये जमा झाले तेसुद्धा तुम्हाला इथं दाखवेल तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुम्हाला विमा मिळाला की नाही चेक करू शकता तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला तुमचं स्टेटस काय दाखवत आहे व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही तर प्रकारे पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तर व्हिडिओ पाहण्यासाठी